स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत असताना दिसत आहे. मालिकेतील नवनवीन ट्विस्टने प्रेक्षकांना चांगलंच खिळवून ठेवलं आहे. सौमित्राशी लग्न न झाल्याचा बदला ऐश्वर्या सातत्याने रणदिवे कुटुंबियांशी घेताना दिसत आहे. आतापर्यंत ऋषिकेश आणि जानकी विरोधात ऐश्वर्याने अनेक डाव रचले. एवढंच नाही तर ऐश्वर्याने चालाखीने ऋषिकेश आणि जानकीला घराबाहेर देखील काढलं. जानकी नेहमी ऐश्वर्याला जशास तसे उत्तर देताना दिसत आहे. घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये आदेश बांदेकर ऋषिकेशला फेटा बांधताना दिसत आहेत. यावेळी आदेश बांदेकर यांची पत्नी अभिनेत्री सुचित्रा बांदेकर देखील पाहायला मिळत आहे. घरोघरी मातीच्या चुली मालिकेचा आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर हे निर्माते आहेत. या दोघांव्यतिरिक्त स्टार प्रवाह परिवारातील जुने चेहरे पाहायला मिळणार आहेत. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत झळकलेली गौरी नित्या म्हणजेच अभिनेत्री गिरिजा प्रभू ऋषिकेश आणि जानकीच्या गृहप्रवेशाच्या वेळी ढोल वाजवताना दिसत आहे. याशिवाय फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतील जीजी अक्का म्हणजेच अभिनेत्री अदिती देशपांडे आणि ठिपक्यांची रांगोळी मालिकेतील बाबी आत्या म्हणजेच अभिनेत्री सारिका निलाटकर नवाथे घरोघरी मातीच्या चुलीच्या नव्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. या दरम्यान ऋषिकेश आणि जानकीच्या आयुष्यातील हा अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे. दोघंही या अभूतपूर्व स्वागताने भारावून गेले आहेत. प्रेक्षकांना घरोघरी मातीच्या चुली मालिकेचा गृहप्रवेशाचा प्रोमो खूप आवडला आहे. मालिकेला खरा रंग आला असं म्हणताना नेटकरी दिसत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.